जय जवर वास ठेवल्यावर वासना राहतच नाही एखादा मनुष्य दुष्ट निघाला तर मागल्या जन्मी तो कसा बसेल असे आपण म्हणतो पण हे बरोबर नाही मनुष्याला वासनेचे वासनेनच जन्म येतो कर्माने नाही म्हणूनच कर्म टाळायचे नसते त्याच्यामागची वासना टाळावी लागते कर्म हे केव्हाही बाधक ठरत नाही तर कर्माचा हेतु बाधक ठरतो अधिकाऱ्यापुढे शिपाई चालतो आणि कायद्याच्या पुढेही चालतो परंतु यामध्ये जो फरक आहे तोच संतांच्या आणि आमच्या वासनेत आहे आम्ही वासनेचे खत विषयाला घालतो आणि विषयातच गुंतून राहतो वासनेचा क्षय सतसंगाशिवाय नाही होणार संगतीने मनावर परिणाम घडतो वासना ही दुसऱ्या कोणत्याही उपायांनी तृप्त होण्यासारखी नसून आपण जर भगवंताजवळ वास ठेवला तरच ती नष्ट होते वासना म्हणजे विषयाजवळचा वास ना म्हणजे नको सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि रात्रीपर्यंत वासनेमुळे सर्व कर्मे एकमेकात गुंतून गेली आहेत म्हातारे आणि तरुण या सर्वांना वासनासारखीच आहे मी आता कंटाळलो असे म्हटले तरी वासना आपल्याला सोडीत नाही आणि देह ठेवतानाही आपली वासना आपल्याबरोबर येते परमात्मा जसा चिरंजीव आहे तशी वासना पण चिरंजीव आहे वासनेच्या किंवा हवेपणाच्या तीन अवस्था आहेत एक आस दुसरी हव्यास आणि तिसरी ध्यास आस म्हणजे वस्तू नुसती हवीशी वाटणे हव्यासामध्ये वस्तू नेहमीच आपल्याजवळ असावीशी वाटते आणि ध्यासामध्ये त्या वस्तूशिवाय इतर काही सुचत नाही मोठे झाड तोडायचे असेल तर आपण त्याच्या वरच्या फांद्याआधी तोडतो आणि नंतर बुंधा तोडतो त्याचप्रमाणे वासनेचे झाड तोडण्यासाठी त्याच्या फांद्या म्हणजे आपले हवे नको पण आधी तोडाव्या आणि शेवटी वासना मारावी आपल्याला जे मागायचे आहे ते भगवंताजवळच मागावे त्याने ते नाही दिले तर ते न देणेच आपल्या हिताचे आहे अशी बुद्धी उत्पन्न होईल त्यानेच त्याने मरे, वासना मरेल आणि वासना नष्ट झाल्यावर बुद्धी भगवत स्वरूप होईल काहीही न करता मिळावा इतका का परमार्थ सोपा आहे त्याच्यासाठी निदान वाईट वासना तरी मारायला नको का आणि चांगल्या वासनासुद्धा नीती आणि धर्माला धरून असतील तेवढ्याच भोगाव्या श्रीमंताच्या गरजा मरेपर्यंत भागत नाहीत कारण त्यांना वासना जास्त असते काळ हा आपल्याला आशेत गुंतवून ठेवतो आणि शेवटपर्यंत सुख न देता आपले आयुष्य संपवतो जो जिवंतपणे राहिला त्याला सुख दुःख नाही आपण आपल्याच घरामध्ये पाहुण्यासारखे वागावे असे राहण्याने राम करता ही भावना ठेवून नामात राहण्याचा प्रयत्न करा म्हणजे वासनेची नांगी मोडलीच म्हणून समजा वाच वाच वाचला janaki <speaking in Spanish>